स्टार्ट. पुरणाची पोळी.
हम्म, गरम गरम पुरणाची पोळी टाकली. आता आपण न दुसरी पण बनवूया. काय काय झालं आज तुझ्या शाळेमध्ये?
आज काय नाही, म्युझिकचा पिरियड घेतली.
हम्म?
म्युझिकचा पिरियड घेतली.
हम्म, आणखीन?
अजून हे काय नाही शिकवले साधं. मला मला मराठीमध्ये फोर्टी आउट ऑफ फोर्टी. मला नाही खायची.
एक खा ना.
ना, मी खाल्लोय.
हम्म? अरे खा ना एक. काय होतंय खाल्लं तर? एक खाल्लास तर. आवडतं ना तुला पुरणाची पोळी?
अर्धी आवडती, पण अर्धी, कारण की माझ्या बाजूच्या मुलाने काहीतरी स्पेशल आणलं होतं, पनीरची पनीरची भाजी.
काय आणलं होतं? पनीर आणलं होतं?
तिखट बघून मला पण तिखट खायची मन होईल तर.
होय, ठीक आहे, आपण बनवूया एका दिवशी मस्तपैकी पनीरची भाजी पण बनवूया.
उद्या बनवशील?
ठीक आहे, बनवते. उद्याच म्हणून नाही, पण बघते.
त्याचा पण व्हिडिओ अपलोड करायचा.
ओके.
लाईक करा हा, लाईक करायचं विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करू नका.
बघा बघा किती मस्त झाली आहे ना पुरणाची पोळी आपली, मस्त.
बेल आयकन प्रेस करायचं विसरू नका. कॉमेंट करा, शेअर करा. आणि तुम्हाला पण पुरणाची पोळी बनवता येते का माझ्या मम्माला सांगा.
ओके, दोन मिनटं थांबा, आपण दुसरी पण बनवूया.
पुरण कसं बनवतात मला सांग ना, म्हणजे कसं
पुरण डाळी डाळीचं बनवतात. डाळ, हरभऱ्याची डाळ उकळी येऊन स्वच्छ धुवून घेऊन. मला नको घेऊ, पोळीचा व्हिडिओ कर.
तुला घेण्यात आलंय.
मग शिजून घ्यायचं मस्तपैकी शिजव. मी आता असंच बनवलं आहे हे, बिना कपडा न घेता पोळी तशी येत नाही, पण आता कशी सवय झाली आहे कपड्याशिवाय.
पेपर पेपरनी
पेपरनी नाही रे बाबू, मी पेपर टाकलाय फक्त खाली. बघा केवढी मोठी केली आहे मी, आहे की नाही मस्त.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही पेपर पण टाकू शकतात आणि कपडा पण टाकू शकतात.
आता हा आहे.
तिसरी पोळी जडासाठी पण कर ना.
हो करणार, तू एक मी एक आणि ड्रेला एक. ओके.
तुला घरी बोर नाही होत?
आता काम इतकी असतात मला मागे.
झाडून काढायचा.
हे
तुम्ही काय काय घरी करता ते कॉमेंटमध्ये सांगा आणि आमचे आमचे व्हिडिओ असेच बघत राहा.
बघ ते पोळी कशी फुगते आहे का नाही? झूम करून दाखव थोडंसं. पाहिली?
सर्व बघा, अशी किती छान पोळी करते माझी मम्मा. ह्याच्यावर तुम्ही तूप आणि दूध खाल्लं तर अचंबित राहताल.
इतकं सुंदर लागतं ते.
हां,
वाव.
मला ते पोळी खाताना मला असं वाटलं नाही की आपण हे खायलोय,
हम्म, खवा खाल्ल्यासारखं.
पोळी खायलोय. हां,
पुरण खूप छान शिजलं ना तर पोळी कशी होते माहिती का? खवा खवा जसा आपण हे करतो ना, खवा खवा बनवतो ना, तसं पुरणाची पोळी बनते. खव्यासारखी पोळी लागते, खव्यासारखी.
आम आणि आम्ही एक चॅलेंज ठेवले आहेत, एका महिन्यात शंभर शंभर के लाईक्सचा. हे पूर्ण केलात ना तर आम्ही अजून तुम्हाला व्हिडिओ पाठवून राहील नवीन नवीन गोष्टींचे.
Okay Babu, thank you for supporting my cooking channel. Cooking.
आमच्या आमच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. राज Rajesh Jadhav D E D या चॅनलवर जाऊन तुम्ही आमचा चॅनल बघू शकतात. तर झाले, बाय. आता आम्ही ठेवतो. Happy journey.